नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत विनापरवाना देशी दारूचा साठा वाहतूक करणाऱ्या वाहनांवर धाड टाकली आहे. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून यात ट्रक व पिकअप वाहनातून मोठ्या प्रमाणात देशी दारू जप्त करण्यात आली आहे. पोलीस पथकाने सापळा रचून सदर वाहनांना अडवले असता 65 बॉक्स देशी दारू, 45 बॉक्स देशी दारू, एक ट्रक, एक पिकअप, स्विफ्ट डिझायर कार तसेच मोबाईल हँडसेट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत अंदाजे 20,17,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून संबंधित आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. निवडणूक काळात बेकायदेशीर दारू वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक चांगली कामगिरी बजावलेली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने अवैध प्रकारची दारू, शस्त्र यांच्याबाबत कारवाई करण्यासाठी माननीय SP sir Deore sir यांनी आम्हाला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे गोपनीय बातमीदारांना आम्ही सतर्क केले. गोपनीय बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती मिळाली. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनची एक टीम निवडली आणि सापळा लावला की मुक्ती हातीमध्ये एका ट्रकमध्ये दारू अवैध प्रकारे येणार आहे आणि ती दुसऱ्या वाहनामध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्याप्रमाणे टीमच्या सदस्यांनी आपले चार वेगवेगळ्या छोट्या टीम तयार केल्या. एक व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला. व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपसात कम्युनिकेशन ठेवलं. जवळपास एक तास सापळा लावून दिलेल्या माहितीप्रमाणे एक ट्रक आला आणि त्या ट्रकमधून छोट्या गाडीमध्ये माल ट्रान्सफर होत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एक या टाईपच्या गुन्ह्यांमधला सराईत आरोपी पकडण्यात आलेला आहे आणि दोन्ही वाहनाचे चालक आहेत. एकंदर 30 लाख रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यात एक मोठा ट्रक आहे, दोन छोटे वाहनं आहेत. त्याच्यानंतर जवळपास 5 लाख रुपये किमतीची रॉकेट या कंपनीचे देशी दारूचे बॉक्स मिळालेले आहेत. जवळपास 124 बॉक्स दोन्ही वाहनांमिळून मिळालेले आहेत आणि 3 आरोपी अटक आहेत. या गुन्ह्याचा तपास चालू आहे. या गुन्ह्यामध्ये आम्हाला धुळे पोलीस अधीक्षक माननीय Shri Shrikant Deore sir, additional SP माननीय श्री अजय देवरे सर, आमचे DPO माननीय श्री संजय बांबळे साहेब आणि तालुका पोलीस स्टेशनचे PSI Rathod आणि DB टीमचे सर्व सदस्य तसेच जनरलचे सर्व अंमलदार यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन हा गुन्हा उघड केलेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.